सिद्धिकृपा बोंबडकरपाडा चार नंबर. समोर जे आहेत समोर जे आहेत त्यांना विनंती, आपण उमेददादा आपणही व्यासपीठावर यायचं आहे. उमेददादा आता आपण व्यासपीठावर यायचं, बसायचं आपण.
इकडं पण एक चीज आहे.
कमळपाडा संघाचा जर कोण प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आमच्यापर्यंत संपर्क करा. कमळपाडा संघ, कमळपाडा संघाचा प्रतिनिधी जर कोणी या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर आपल्याला विनंती आमच्यापर्यंत संपर्क करा. चला मैदान क्रमांक एक वरती यापुढे होणार सामना असेल श्री गणेश शिर्की विरुद्ध हबीब स्पोर्ट्स क्लब रोहा, तर मैदान क्रमांक दोन वर शिवशंभू पाटणेश्वर विरुद्ध जय हनुमान धोरण आपल्यासाठी पहिला पुकार. शिवशंभू पाटणेश्वर विरुद्ध जय हनुमान धोरण हा सामना मैदान क्रमांक दोन वर होईल. आपल्यासाठी हा पहिला पुकार असेल.
हॅलो अण्णा सातमकर, त्यानंतर अजित खवळे आणि सुदेश समेळ आपण व्यासपीठावर येऊन बसायचं आहे. अजित खवळे, अण्णा सातमकर आणि सुदेश समेळ आपण व्यासपीठावर येऊन बसायचं आपल्याला विनंती. हॅलो हॅलो सुदेशजी समेळ आपण यायचं आहे. अण्णा सातमकर, नंतर पोलीस पाटील फळे आपण यायचं आहे.
की भव्य हिमालय तुमचा अंसा, केवळ माझा संयकडा, हा गौरी शंकर उभ्या जगाचा सन्मान्य पूजन रायगडा, मनात पूजन रायगडा. खऱ्या अर्थाने हा कीर्तिवंत आणि दिग्गज Raigad आणि त्या रायगडाच्या मातीतील दिग्गज खेळाडू साहिल पाटील एक उत्कृष्ट गुण टिपला हाताने जबरदस्त कामगिरी. विनायक दिवलांग संघ मात्र एक गुणाने भरारी घेतोय. एक गुणाची आघाडी निश्चितच असेल, परंतु टीट फॉर that जशा जसं प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी क्रमांक आठ आपल्याला बघायला मिळतोय. नवकिरण भेंडकर संघाचा एक नवोदित खेळाडू यावेळेस विनायक दिवलांग संघाच्या प्रांगणामध्ये.
धन्यवाद. या ठिकाणी आताच उपस्थित झालेले सुदेशजी समेळ, सुदेशजी समेळ यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. मी शुभम आपल्याला विनंती करतोय की आपण यांचं स्वागत करायचं आहे. सुदेशजी समेळ यांचं स्वागत होत आहे. त्यानंतर या ठिकाणी मंडप डेकोरेटर्स एक अग्रगण्य नाव, आमचे मित्र, खूप मोठं नाव त्यांचं अलिबागमध्ये आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी शुभम यांना विनंती करतो अण्णा सातमकर यांचं स्वागत करायचं आहे. अ, एक सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय संदेशजी पाटील उपस्थित आहेत, या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे. अ, मी उमेदवारांना विनंती करतोय की आपण संदेश पाटील यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय अजितजी खवळे साहेब उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत केलं जातं. मी उमेदवारांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय दिनेशजी जोशी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. अ, दिनेश सोष्टे आपण व्यासपीठावर यायचं आहे. दिनेश सोष्टे आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पोलीस पाटील आमचे पोलीस पाटील आमचे अ, बरं विकाजी परब सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सामाजिक कार्यकर्ते विकासजी परब.
तेरा आठ.
नंतर आमचे पोलीस पाटील आमचे प्रफुल्ल सर आज उपस्थित आहेत.
नऊ तेरा.
विजय घुमे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. स्वतः उमेश यांच्या शुभ हस्ते उमेशजी घुमे साहेबांचं स्वागत. अ, तसंच या ठिकाणी आमचे पोलीस पाटील प्रफुल्ल सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
तेरा दहा.
मी या ठिकाणी विनंती करतो उमेदवारांना आपण पोलीस पाटील अण्णाचं झालं, पोलीस पाटलांचं स्वागत.
नंतर सदस्य ग्रामपंचायत कीम दिनेशजी सोष्टे यांच्या ठिकाणी स्वागत केलं जातंय.
हॅलो, चला मित्रांनो, या ठिकाणी मध्यंतर होते, पूर्वार्ध होतो. मैदान क्रमांक एक करिता हा दुसरा पुकार असेल.
भट्टी
श्री गणेश शिर्की विरुद्ध धावे स्पोर्ट्स क्लब रोहा. मैदान क्रमांक एक करिता दुसरा पुकार श्री गणेश शिर्की विरुद्ध धावे स्पोर्ट्स क्लब रोहा.
चार,
बघा मित्रांनो, मैदान क्रमांक दोन वरती मात्र हाहाकार निर्देश दाकी मॅन फ्रॉम खिडकी. त्या ठिकाणी एक जबरदस्त सुपर डुपर रेड आपल्याला बघायला मिळते. अर्थातच तीन गुणांची चढाई अर्थातच निर्देश दाखवीच्या माध्यमातून. तो देखील सामना मध्यंतरापर्यंत थांबलेला आहे. मैदान क्रमांक दोन करिता देखील हा दुसरा पुकार असेल. आपल्या लक्ष असू द्या. शिवशंभू पाटणेश्वर विरुद्ध जय हनुमान धोरण.
सतरा दहा, खिडकी सतरा, ओढांगी दहा,
मैदान क्रमांक दोन करिता दुसरा पुकार शिवशंभू पाटणेश्वर विरुद्ध जय हनुमान धोरण.
चैतन्य वैभव पाटील आपण यायचं आहे आपला सन्मान घेण्यासाठी. चैतन्य वैभव पाटील.
चला मित्रांनो, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन कडून ऑनलाईनची जी खेळाडूंची रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत ही प्रक्रिया पेझारी पेझारी इथे सुरू असणार आहे. Raigad कबड्डी असोसिएशनच्या पेझारीच्या ऑफिसमध्ये ही प्रक्रिया सुरू असणार आहे. तरी सर्व खेळाडूंना हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन बंधनकारक असेल. ज्या संघाचं ऑनलाईन रजिस्टर होणार नाही त्या संघाला आपल्या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कोणत्याही स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाही, सहभागी होता येणार नाही.
दहा सतरा,
आपल्याला विनंती आहे, ऑनलाईन प्रक्रिया ही दहा ते अठरा जानेवारी पर्यंत पेझारीच्या ऑफिसमध्ये सुरू असणार आहे, सायंकाळी पाच ते आठ या दरम्यान. तरी सर्व संघांनी आपली ऑनलाईन प्रक्रिया करून घ्यायची आहे आणि आपण त्या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनला संलग्न आणि ऑफिशियल व्हायचं आहे. सर्व संघांना विनंती असेल. दोन्ही मैदानांवरती हाय व्होल्टेज मुकाबले आपल्याला बघायला मिळत आहेत. मैदान क्रमांक दोन थोडासा एक यावेळेस हर्ष खरडची चढाई आपल्याला बघायला दहा नंबरच्या जर्सीमध्ये ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न, सागर पाटीलचा प्रयत्न फसतोय आणि यावेळेस मात्र सफलतेचा हुंकार वाजतोय अर्थातच नवकिरण भेटकर संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तरा दाखल यावेळेस एक जबरदस्त चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय विनायक दिवलांग. चला मित्रांनो, व्यासपीठासमोर आपण उभे राहिलेला आहात. आपल्याला विनंती आहे बंधूंनो, या ठिकाणी बसण्याकरिता प्रशस्त अशी व्यवस्था मंडळाच्या वतीने केली गेली आहे, आपण सहकार्य करा.
तेरा एकोणीस.
पुन्हा एकदा हर्ष करत आणि लोणाचा बोजा चढतोय अर्थातच विनायक दिवलांगे संघावरती. सुंदर खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
वीस तेरा. खिडकी वीस, ओढंगी तेरा.
तर मैदान क्रमांक दोन वर देखील खऱ्या अर्थाने लोणाच्या बोजाचं संकट आलंय की काय असं चिन्ह आपल्याला कुठेतरी दिसतंय. अर्थातच Vayusut Odhangi संघावरती जितेश पाटील एकटा एकावर खेळाडू यावेळेस मात्र रोखला जातोय. जबरदस्त टीम वर्क आपल्याला बघायला मिळत आहे. अर्थातच मित्रांनो, आपण स्कोरबोर्डच्या खाली बसलेला आहात, आपल्याला विनंती आहे ते महिलांसाठी राखीव क्षेत्र आहे, कृपया आपण एका बाजूला बसावं या ठिकाणी आपल्याला विनंती असेल, कारण महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सामन्याचा आनंद घेत आहेत.
चौदा तेवीस.
आपल्याला देखील खूप खूप धन्यवाद. आज सुट्टीचा दिवस नसून मधला दिवस आहे आणि आपण आपले अतिशय महत्वाचे होम मिनिस्टर होणार असून मी ह्या घरची माझ्या नवऱ्याची बायको सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून आपण कबड्डीला प्राधान्य देत आहे, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या आपण स्वतःसाठी वाजवायच्या. खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी येत आहे, आपल्या माध्यमातून अनेक कबड्डीचे नवोदित खेळाडू या ठिकाणी घरी जाऊन तयार होणार आहेत,
पंधरा तेवीस.
कारण आई हीच घराबाहेर संस्कार देत असते. आपलं खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. पुन्हा एकदा मैदानाकडे वळून वळूया. प्रत्युत्तर दाखल साहिल पाटील आपल्याला बघायला मिळतोय. जर्सी क्रमांक अकरा विनायक दुबलांग संघाचा एक उदयनमुख खेळाडू जबरदस्त कामगिरी कर अनेक वेळा आपण मैदानामध्ये साहिलची पाहिली आहे, परंतु समोर यावेळेस अमित ठाकूर असेल ज्या खेळाडूने पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल प्रयत्न वारंवार फसतोय. आता काहीतरी रणनीती आखावी लागेल, जर घेतलेली आघाडी टिकवायची असेल तर नवकिरण भेटकर संघाला या ठिकाणी रणनीती बदलावी लागेल मित्रांनो. पुन्हा एकदा हर्ष भरत आपल्याला बघायला मिळतं. दहा नंबरच्या जर्सीमध्ये एक जबरदस्त फिटनेस मध्ये असलेला खेळाडू
सोळा तेवीस. थर्ड रेड.
तर मैदान क्रमांक दोन वरती थर्ड रेड तिसरी चढाई निर्देश जागी वा. नक्कीच मित्रांनो, एक जबरदस्त शरीर लाभलेला खेळाडू आपल्या अलिबाग तालुक्याचं नाव खऱ्या अर्थाने उंचावतोय.
सोळा पंचवीस, पंधरा सात.
या रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत नव नवयुवक खिडकी संघाचं नव्हे तर आपल्या अलिबाग तालुक्याचं नाव निर्देशच्या माध्यमातून त्या ठिकाणी गजबजलं जात आहे. असा एक जबरदस्त खेळाडू आपल्याला मैदान क्रमांक दोन वरती बघायला मिळतो. परंतु तितक्याच ताकदीचा संघ त्याच्या समोर आता मात्र आलाय तो अर्थातच जितेश पाटील, साहिल पाटील, मंदार पाटील यांचा Vayusut Odhangi. एक जबरदस्त खेळाडू Vayusut Odhangi संघाचा रायगड जिल्ह्याने गमावलाय.
बोनस प्लस पॉइंट अठरा पंचवीस.
चढाईसाठी यावेळेस सदरक्ष नायक खळणीकर आहे. महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारा प्रणित पाटील आपल्याला बघायला मिळतो दोन नंबरच्या जर्सीमध्ये. एक जबरदस्त मोहरा खऱ्या अर्थाने पायामध्ये धुमचक्री वादळ घेऊन अनेक वेळा वारंवार चढाईच्या दिशेने धाव घेणारा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. शेवटची पाच मिनिटं मैदान क्रमांक दोन वरती. चला, third and final call for ground number two, Shivshambho Patneshwar विरुद्ध जय हनुमान भेरण. आपल्यासाठी तिसरा पुकार मैदान क्रमांक दोन करिता. तर मैदान क्रमांक एक करिता देखील दुसरा पुकार, तिसरा पण अंतिम पुकार असेल. आपण मैदानाच्या गेट जवळ या. श्री गणेश शिर्की विरुद्ध धावी स्पोर्ट्स क्लब रोहा. एक अनुभवी चढाई बहादर यावेळेस चढाईसाठी बघूया कितपत गुणांची ललूट त्याच्या माध्यमातून केली जाते आहे. जबरदस्त शरीरयष्टी जर्सी क्रमांक पाच विनायक देवलान संघाच्या माध्यमातून डीप. आदरणीय सन्माननीय मेघनाथ पाटील आपल्याला विनंती आपण व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय मेघनाथ पाटील आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावरून या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. पुन्हा एकदा हर्ष गरजच्या या ठिकाणी मात्र वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळत आहेत. एक जबरदस्त खेळाडू खऱ्या अर्थाने नवकिरण भेंडखळ संघाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार होतोय. अर्थातच आमिर ठाकूर यांच्या माध्यमातून तयार होतोय. एक जुना जाणता आणि जबरदस्त खेळाडू या ठिकाणी रायगड जिल्ह्याला लाभलेला अमित ठाकूर आणि त्याचाच संघ अर्थातच नवकिरण भेंडखळ. खऱ्या अर्थाने कबड्डी हा सांघिक खेळ आहे, परंतु एखाद्या खेळाडूचं नाव
एकोणीस पंचवीस.
पुन्हा एकदा निर्देश टाकी मैदान क्रमांक दोन वरती. हा हा काय करून सोडलाय खऱ्या अर्थाने ओढांगी संघाला आता मात्र चुरशीचे प्रयत्न करावे लागतील, कारण निर्देश नावाचं वादळ कुठेतरी रोखणं कठीण होऊन बसलंय.
एकोणीस सव्वीस.
प्रयत्न जर मंदारने चांगले केले तर निश्चितच यशस्वी होऊ शकतो, कारण प्रयत्नार्थी परमेश्वर. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शुभम ठाकूर यांना त्यांचे हितचिंतक शुभेच्छांचा वर्षाव करण्याकरता या ठिकाणी येत आहेत. आपलं देखील शुभम ठाकूर यांच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद. आदरणीय पत्रकार सन्माननीय प्रफुल्ल पवार यांचा शुभ सन्मान आपण मंडळाच्या वतीने घेत आहोत.
वीस सव्वीस.
मी शुभम ठाकूर आपल्याला विनंती करतो, आपण सन्माननीय पत्रकार प्रफुल्ल पवार यांचा आपण या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. आदरणीय पत्रकार प्रफुल्ल पवार आपण समोर यायचं. आपल्या या ठिकाणी मंडळाच्या वतीने तसेच आदरणीय शुभम ठाकूर यांच्या माध्यमातून यथो-, यथोचितरित्या मान सन्मान केला जातोय. तसेच सोनवडेकर सर आपल्याला देखील विनंती असेल, आपण देखील या ठिकाणी समोर यायचं, आपल्याला देखील यथोचितरित्या मान सन्मान केला जातोय.
Last three minute.
आदरणीय सोनवडेकर सर आपण देखील या. या ठिकाणी प्रत्येक मान्यवरांचा आदर प्रित्यर्थ सन्मान हा मंडळाच्या वतीने केला जातोय. खऱ्या अर्थाने असं देखील नियोजन प्रत्येक मंडळाने जर या रायगड जिल्ह्यामध्ये केलं तर खऱ्या अर्थाने अनेक मान्यवरांचा देखील या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल आणि अनेक दिग्गज व जबरदस्त खेळाडूंचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल.
अ, या ठिकाणी सोनावकर साहेबांचं स्वागत केलं जात आहे.
एकवीस सव्वीस.
सन्माननीय विश्वाजी पाटील, कबड्डीचे एक दर्दी चाहते, ज्यांनी वायशेत संघासाठी फार मोठं योगदान देत आलेले आहेत, असे आमचे विश्वाजी म्हात्रे असतील, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सन्माननीय गणेशजी पाटील, आपलंही खूप मोठं योगदान वायशेतसाठी आणि वायशेतच्या संघासाठी आहे. आपण याचा आपल्या या ठिकाणी सन्मान होतो उमेदवारांच्या शुभ हस्ते.
आणि विनोद पाटील आणि मेघनाथ पाटील आपलं
चला, सामना संपतोय. मैदान क्रमांक एक चा आपण विना विलंब ताबा घ्यायचा आहे.
मेघनाथ पाटील यांचं या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे, कारण एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते मेघनाथ पाटील.
श्री गणेश शिर्की विरुद्ध दहावी स्पोर्ट्स क्लब रोहा. धन्यवाद सर. चला, श्री गणेश शिर्की दहावी स्पोर्ट्स क्लब रोहा, आपण विना विलंब मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या. त्या ठिकाणी सामना संपलेला आहे.
विनोद पाटील आपण यायचं.
मैदान क्रमांक एक वरील विजयी संघाचे अभिनंदन, तसेच पराभूत संघाचे मात्र गोड कौतुक. आपण या ठिकाणी पाहणारा खेळ आमच्या रसिक वर्गाला दाखवला.